पुण्यातून पुण्यामध्ये बांगलादेशी घुसखोर तरुणीला ताब्यात घेतलेलं आहे. रेल्वे स्थानक परिसरातून या तरुणीला ताब्यात घेतलंय. पुण्यात बांगलादेशी घुसखोर तरुणीला बंड गार्डन पोलिसांनी Pune रेल्वे स्थानक परिसरातून ताब्यात घेतलंय. संबंधित तरुणीवर बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुसलमिया अब्दुल अजीज प्यादा असं या तरुणीचं नाव आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन.
जगदीश कदम, 27 वर्षीय ही तरुणी आहे आणि ही तरुणी Pune रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये असताना Pune पोलिसांना जो आहे तो तिच्यावरती संशय आला आणि तिच्याकडे चौकशी केली असता तिच्याकडे कुठलीही कागदपत्र जी आहेत ती मिळून आलेली नाहीत आणि त्यानंतर अधिक तपास केल्यानंतर Pune पोलिसांना समजलं की ही तरुणी जी आहे ती बांगलादेशवरून घुसखोरी करून जी आहे ती भारतामध्ये विशेषतः पुण्यामध्ये जे आहे ते आलेली आहे. पुण्यातून ती कदाचित मुंबईकडे चालली असावी असा प्राथमिक संशय जो आहे तो Pune पोलिसांना आला. परंतु Pune पोलिसांच्या शिताफीमुळे मोठा जो प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला पाहायला मिळतोय. कारण का केवळ संशय आला म्हणून पोलिसांनी तिला साईडला घेतलं, बाजूला घेतलं, त्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे कुठल्याही प्रकारची कागदपत्र जी आहेत ती सापडली नाहीत, पुरावे सापडले नाहीत आणि त्यानंतर आता Pune पोलिसांनी बंडगार्डन पोलीस स्टेशनच्या मध्ये जे आहे ते तिच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि अधिक तपास जो आहे तो Pune Police करतायत की ती भारतामध्ये का आली होती, उद्देश काय होता आणि याबाबतचा अधिक तपास जो आहे तो बंडगार्डन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.